नमस्कार, SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दिव्यांग बांधवासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेले आहोत. ती अपडेट अशी आहे की शासनाने आता दिव्यांग बांधवासाठी एक व्हॉट्सअप चॅटबोट क्रमांक तयार केलेला आहे. तो क्रमांक मी तुम्हाला सांगत आहे, अठ्याहत्तर एकवीस नऊशे बावीस सातशे पंच्याहत्तर हा क्रमांक आहे. या क्रमांकावर दिव्यांग व्यक्ती आपली तक्रार नोंदवू शकतात. ज्या व्यक्तींना टाईप करता येत नाही ती व्यक्ती व्हॉइसद्वारे इंग्रजी किंवा मराठी या शब्दामध्ये आपली तक्रार नोंदवू शकतात. कोणतीही समस्या असो, या नंबरवर चॅटबोर्डवर आपण तक्रार नोंदवू शकता. परत एकदा आपल्याला हा नंबर सांगतो, अठ्याहत्तर एकवीस नऊशे बावीस सातशे पंच्याहत्तर. तसा मी हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर देणारच आहे, परंतु हा नंबर तुम्हाला सांगायचा आहे, अठ्याहत्तर एकवीस नऊशे बावीस सातशे पंच्याहत्तर या नंबरवर दिव्यांग व्यक्ती आपली कोणतीही तक्रार नोंदवू शकतात चॅटबोटद्वारे. फोन कॉल कधीही करू नका, कॉलिंगसाठी हा नंबर नाही. माहिती आवडल्यास SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. ही सुविधा आपले दिव्यांग विभागांचे धडाडीचे व नावाजलेले सचिव तुकाराम मुंढे यांनी ही सुविधा दिव्यांगासाठी उपलब्ध करून दिली आहे. त्यांचे सर्वांनी आभार मानावे. धन्यवाद.